परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खरंच खूप खास आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये कुठल्याही स्वरूपाची भयकथा, कुठल्याही स्वरूपाची विनोदी कथा, कुठल्याही स्वरूपाची कविता मी सादर करत नाहीये. तर आजचा व्हिडिओ आहे त्या व्यक्तीच्या संदर्भात ज्या व्यक्तीने केवळ भारतातल्या लोकांवरतीच नव्हे तर जगातल्या लोकांवरती, त्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवून त्यांना आपलंसं केलेलं आहे, त्यांच्या सामाजिक कार्यामुळे, त्यांच्या बौद्धिक कार्यामुळे. ती व्यक्ती म्हणजे आपली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, भारतातच नव्हे तर जगातला एकही व्यक्ती किंवा जगातलं एकही घर असं शोधून सापडणार नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे कार्य, मग ते सामाजिक कार्य असेल, धार्मिक कार्य असेल, बौद्धिक कार्य असेल, या संदर्भात कोणाला ज्ञान नसेल. शालेय शिक्षणाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, ऐतिहासिक गोष्टीच्या माध्यमातून प्रत्येक जगाला ओळख झाले की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची. आणि येत्या दोनच दिवसात आली आहे त्यांची जयंती. मित्रांनो, त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने मी त्यांनी केलेल्या कार्यातले काही मोजके कार्य माझ्या व्हिडिओच्या संदर्भातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
दरवर्षी चौदा एप्रिल हा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय श्री भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच भीमजयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे थोर समाजसुधारक, कायदेतज्ञ आणि संविधान निर्माते होते. तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री देखील होते. वेगवेगळ्या नऊ भाषेचे ज्ञान त्यांना होते. ते बत्तीस विषयात पदवीधर होते. आधुनिक भारताच्या निर्मितीत त्यांनी मोलाचे योगदान दिले. पाहूया भारतीय संविधान संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले कार्य. भारतीय संविधान निर्मिती प्रक्रियेत ते एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व बनले, कारण त्यांनी घेतलेल्या पदांमुळे, विधानसभेतील त्यांच्या हस्तक्षेपामुळे आणि भाषणांमुळे ते विधानसभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांनी अहोरात्र करून संविधानाचा मसुदा तयार केला. त्यावर संविधान सभेत चर्चा करण्यात आली. त्याविषयी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरे देण्याचे, मूळ मसुद्यात फेरबदल करण्याचे आणि निर्दोष करण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले.
त्यांच्या या योगदानामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. त्यातील तरतुदीनुसार भारतीय राज्यकारभार चालण्यास सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले सामाजिक कार्य. डॉक्टर आंबेडकरांनी तळागाळातील सर्वसामान्य माणूस सर्व शक्तीनिशी जाग जागा केला. त्याला आत्मसन्मान, स्वाभिमान व सामर्थ्याची जाणीव करून दिली. मानसिक गुलामगिरीतून मुक्त केले. हक्काने जगण्याचे शिकवले. त्यासाठी विविध संघर्षाचा सत्याग्रह करून समता व न्याय समाजात निर्माण केली. त्यांनी लोकशाही शासनाचा स्वीकार केला. दलित समाजाला संघटित करून त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवला. मूकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत यांसारख्या वृत्तपत्रांच्या माध्यमातून आपले विचार लोकांपर्यंत पोहोचवले आणि सामाजिक जागृती निर्माण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नोकरी व रोजगारासंदर्भात केलेले महत्त्वाचे कार्य आणि त्यांनी दिलेले योगदान. डॉक्टर आंबेडकरांनी दलित आणि इतर मागासलेल्या घटकांसाठी नोकरीत आरक्षण आणि समान संधी मिळवण्यावर भर दिला. त्यांनी लोकांना शिक्षण घेण्यास व कौशल्य विकसित करण्यात प्रोत्साहित केले, जेणेकरून ते चांगल्या नोकरी मिळवू शकतील. त्यांनी कायद्याद्वारे कामगारांना हक्कांचे संरक्षण केले आणि त्यांना न्याय मिळवून दिला. अशा प्रकारे त्यांनी मागासलेल्या आणि गरीब लोकांसाठी नोकऱ्यांमध्ये समान संधी मिळवण्यासाठी लढा दिला. त्यांचे कार्य आजही लोकांना प्रेरणा देत आहे. आज आपण विविध क्षेत्रात, मग ते प्रायव्हेट क्षेत्र असो किंवा सरकारी क्षेत्र असो, त्या प्रत्येक क्षेत्रात मागासलेल्या घटकांसाठी जे आरक्षण दिलेलं असतं त्या आरक्षणातील लोकांना नोकऱ्या मिळतात. याचे महत्त्वाचे योगदान म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेव्हा नोकरी व रोजगारासंदर्भात दिलेले योगदान. म्हणूनच आज कित्येक मागासवर्गीय लोकांना, अनुसूचित जमाती आणि जातीतल्या लोकांना नोकऱ्या मिळत आहेत. त्यांचे हे कार्य अगदी महत्त्वाचे आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण नोकरीचं महत्त्व आज ज्याला नोकरी आहे त्याला सुद्धा माहिती आहे आणि आज ज्याला नोकरी नाही त्याला सुद्धा नोकरीचं महत्त्व खूपच माहिती आहे. चवदार तळ्याच्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेले कार्य. रायगड जिल्ह्यातील महाड या गावी डॉक्टर आंबेडकरांनी चवदार तळ्यावर सत्याग्रह केला आणि हे तळे कायमस्वरूपी बहुजनांसाठी खुले केले. बहुजनांनी ह्या तळ्यातले पाणी पिल्याने हे तळे दूषित झाले आहे असे म्हणत त्या काळातील उच्चवर्णीयांकडून तळ्याचे शुद्धीकरण आणि पूजा करण्यात आली होती. मित्रांनो, त्या काळी सर्वसाधारण समजल्या जाणाऱ्या दारिद्र्यात जगत असलेल्या लोकांना, बहुजन लोकांना, म्हणजे त्या काळी जी जन लोक खालच्या वर्णात गणली गेली होती त्या लोकांना सर्वसामान्य लोकांमध्ये वावरता येत नव्हतं, त्या लोकांना सर्वसामान्य लोकांसारखं शिक्षण घेता येत नव्हतं, त्या लोकांना सर्वसामान्य लोकांसारखं पाणवठ्यावर जाऊन पाणी पिता येत नव्हतं. म्हणून त्या काळी आंबेडकरांनी केलेला हा जो लढा होता चवदार तळ्याच्या संदर्भात, तो लढा यशस्वी झाला आणि शेवटी मुंबई हायकोर्टाने तळ्याचे पाणी पिण्यास सर्वांना परवानगी दिली. डिसेंबर एकोणीसशे सदोतीसला या महामानवाच्या सत्याग्रहाला यश मिळाले आणि बहुजनांना त्या तळ्यातील पाणी पिण्यास अधिकार मिळाला आणि त्या दिवशी हे तळे खऱ्या अर्थाने चवदार तळे म्हणून ओळखण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांसाठी केलेले कार्य. स्त्रियांना प्रसूती रजा मिळवून देणारे जगातील पहिली व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कामगार स्त्रीला प्रसूती भत्ता, त्यांना पुरुषा इतकीच मजुरी, बहुपत्नीत्वाला आळा, दुखापत झाल्यास नुकसान भरपाई, निवृत्ती वेतनाची तरतूद अशा प्रकारे त्यांनी स्त्रियांना समान अधिकार मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य जातीयवाद दूर करण्यासाठी तसेच गरीब, दलित आणि मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. देशाला विकासाच्या दिशेने जायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशिवाय पर्याय नाही. त्यांचे विचार आणि त्यांची कार्य आजही कोट्यावधी लोकांसाठी प्रेरणास्त्रोत आहेत. त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहेत. त्यांची जयंती चौदा एप्रिल आणि पुण्यतिथी सहा डिसेंबर संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरात अगदी अभिमानाने साजरी केली जाते. अशा या महामानवास माझा मानाचा मुजरा.
तर मित्रांनो, आपले आदरणीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या अनेक कार्यांपैकी बोटावर मोजण्या इतके काही कार्य मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याची उजळणी देण्याचा प्रयत्न केला. खरंच आपल्या भारतातच नव्हे तर जगविख्यात व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हणायला हरकत नाही, कारण त्यांनी आपल्या कार्याच्या माध्यमातून, आपल्या कर्मांच्या माध्यमातून सगळ्या जगातल्या लोकांच्या मनावरती अधिराज्य केलं आणि एक ठसा उमटवला क्रांतिकारी चळवळीचा. तर मित्रांनो, माझा आजचा व्हिडिओ आपल्या सगळ्यांना नक्कीच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि फॉरवर्ड करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.